नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत स्वस्तिकची रांगोळी, जी आपण नवरात्रीलाही काढू शकतो. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. अशा पद्धतीने आपण बारा थेंब काढून घेतलेले आहे. उभे बारा, आडवे बारा, म्हणजे बारा ते बारा थेंब आपण काढून घेतलेले आहे. आता आपण रांगोळी काढूया. सुरुवातीला आपण जे वरती जी लाईन आहे त्याचे चार थेंब आपण घेणार आहोत. तिथे चार थेंब घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला खाली त्याच्या दुसऱ्या लाईनीवर, त्याच्या पुढच्या लाईनीवर आपण तीन थेंब घेणार आहोत. तीन थेंब घेऊ आणि आता ते टोक त्याला जोडून देणार आहोत. जे तीन थेंब घेतले आहे त्याच्या बाजूचे जी लाईन आहे तिथे पण आपण तीनच थेंब घेणार आहोत. तिथे रेष मारणार आहोत आणि ते पण आता आपण जोडून देऊ. आता पुन्हा आपण चार थेंब घेणार आहोत. चार थेंब घेऊया. एकूण असे चार थेंब घ्यायचे आपल्याला. आता चार थेंबांच्या बाजूलाच तीन थेंब घेणार आहोत. त्याच्या बाजूला तीन थेंब घेऊ. आता ते जोडून घेऊ आधी आपण. आता पुन्हा त्याच्या बाजूला आपण तीन थेंब घेणार आहोत. ते पण आपण जोडून घेऊ. आता पुन्हा आपण चार थेंब घेणार आहोत. पुन्हा आता आपण तीन थेंब घेऊ. तेही जोडून घेऊ आपण. पुन्हा आपण तीन थेंब घेऊ. आता तीन थेंबांवर ते इथे तीन थेंबांच्या लाईनीला जोडून घेऊ. नंतर आपण चार थेंब घेणार आहोत पुन्हा, म्हणजे चार तीन तीन आणि चार असे थेंब घेत जायचे आपल्याला. आता हे चार थेंब झाले. आता पुन्हा आपण तीन थेंब घेऊ. तीन थेंबांवर रेष मारले, ते जोडून घ्यायचं आपल्याला. आणि आता पुन्हा तीन थेंब घेणार, एक दोन तीन, आणि आता तो आकार आपण जोडून देणार. म्हणजे ही एक स्वस्तिक आपली तयार झालेली आहे. आता तशीच स्वस्तिक आपण खाली काढणार आहोत, खाली काढणार आहोत. आता खाली जे चार थेंब आहेत ते चार थेंब आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा तीन थेंब घेणार आहोत. म्हणजे जशी वरती आपण स्वस्तिक काढलेली आहे तसेच खाली तशीच्या तशीच स्वस्तिक खाली येऊ द्यायची आपल्याला. पुन्हा तीन थेंब घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते जोडून द्यायचे. आता पुन्हा चार थेंबांवर घ्यायचं आपल्याला, पुन्हा तीन थेंब घ्यायचे, पुन्हा आपण आता चार थेंब घेणार आहोत. असे चार थेंब घ्यायचे. पुन्हा त्याच्या बाजूला जे तीन थेंब आहेत ते तीन थेंब घ्यायचे आणि ते चार थेंबांचं आणि तीन थेंबांची लाईन जोडून द्यायची. असं त्याच्या बाजूला तीन थेंब आहेत ते तीन थेंब घ्यायचे आहेत आपल्याला, ते आता जोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उभे चार थेंब घ्यायचे आहेत आपल्याला. जसं स्वस्तिक आहे तसा आकार तसे थेंब आपण घेत जायचे, स्वस्तिकचा आकार तयार करत जायचा आपल्याला.
आता ते जोडून द्यायचं आपल्याला. आता तशीच त्याच्या बाजूची स्वस्तिक आहे तिथेही आपण तशी स्वस्तिक काढायची आहे. त्याच्या बाजूचीच रेष घ्यायची आहे किंवा वरची स्वस्तिक जरी आधी काढली तरी चालेल, वरची काढली तरी चालेल, म्हणजे ते आपल्याला खालची स्वस्तिक लवकर जमेल. ते चार थेंब घेतलेले आहेत आपण. एक स्वस्तिक आपल्याला जमली की बाकी स्वस्तिक आपल्याला आपोआप जमतात. ते पाहून पाहून आपल्याला आपोआप बाजूच्या स्वस्तिक पण काढता येतात. पुन्हा असेच तीन थेंब घ्यायचे. चार थेंबानंतर तीन थेंब येऊ द्यायचे असे उभे. तीन तीन थेंब दोन वेळा येतात मध्ये. आता पुन्हा आपण असे उभे चार थेंब घेणार. आता तसेच स्वस्तिक आपण खाली काढणार आहोत. ती स्वस्तिक आपण तशीच खाली काढूया. त्याच्या सुरुवातीलाच चार थेंबांवर रेष घ्यायची, नंतर तीन थेंबांवर घ्यायची, पुन्हा जोडून द्यायची, पुन्हा त्याच्यावर तीन थेंब घ्यायचे, पुन्हा चार थेंबांवर घ्यायचे, उभी रेष घ्यायची चार थेंबांवर. आता अशा पद्धतीने आपण स्वस्तिक काढून घेतलेले आहेत.
स्वस्तिकमध्ये आपण आता थेंब ठेवू, म्हणजे ती अधिक सुंदर दिसेल. त्याच्यात आपण लाल कलर टाकलेला आहे, पांढरा टाकला, त्याच्यावर लाल कलर टाकला. तर इकडे पण आपण तसंच करणार आहोत. आता इकडे आपण येलो कलर टाकू, पिवळा कलर टाकूया. आपण ही रांगोळी नवरात्रीत काढणार असाल तर आपण हे शृंगाराचं साहित्य, देवीचे शृंगाराचं साहित्य ठेवूया. अशा पद्धतीने आपण स्वस्तिकची रांगोळी काढलेली आहे. स्वस्तिकमध्ये आपण झेंडूच्या फुलं काढलेली आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूलाही आपण झेंडूच्या फुलांनी ही रांगोळी सजवलेली आहे. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तसेच प्रत्येक सणाची रांगोळी तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळेल. Thank you.